शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.
नगरचे काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षात प्रवेश केला. मातोश्री या ठिकाणी पार पडलेल्या प्रवेश सोहळ्यामध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी काळे यांच्या हाती शिवबंधन बांधत मशाल हातात दिली आहे. किरण काळेंसारखं लढवय्या नेतृत्व आता आमच्या पक्षात आलंय. त्यांचा प्रवेश म्हणजे प्रवाहाच्या विरोधात येणं नाही, तर चुकीच्या दिशेनं चाललेला प्रवाह योग्य दिशेला नेण्याचं काम ते करतायत, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय आणि काळेंचं शिवसेनेत स्वागत केलंय.
आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय्ये कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत. जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा, आपलं राष्ट्रीयत्व म्हणा, यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाऱ्हाणी आहेत, व्यथा आहे, त्यांना फसवलं गेले. निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं. आता त्या रेवड्या एक एक आता उघड्या पडायला लागल्यात. तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे. आता सध्या किरणजींचा प्रवेश आणि त्यानिमित्ताने माझे सगळे अहिल्यानगरची पदाधिकारी इकडे आलेत. एक प्रवाहाच्या विरुद्ध पोहणं नाही मी म्हणत, तर चुकीच्या दिशेने चाललेला प्रवाह योग्य दिशेने वळवण्यासाठी सगळे एकत्र येत आहेत. त्याच्याबद्दल मी त्यांचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो.
यावेळी जोरदार घोषणाबाजी करत काळे समर्थकांनी मातोश्री परिसर दणाणून सोडला. काही दिवसांपूर्वी काळे यांनी काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्ष पदासह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करतील अशी चर्चा होती. अखेर त्यांनी उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला.
आम्ही अहिल्यानगरवरून आलेले आज सगळे माझे सहकारी कार्यकर्ते जे आहेत, आम्ही सगळे अत्यंत खुश आणि आनंदी आहोत की हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे ज्या मातोश्रीवरतून या संबंध महाराष्ट्रामध्ये त्यांचा आवाज त्या ठिकाणी गर्जना करायचा, आज त्याच मातोश्रीवरती आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंच्या हातून या ठिकाणी शिवबंधन आम्ही सगळ्यांनी बांधलं आहे. महाराष्ट्रामध्ये आमचं असं ठाम मत आहे की या राज्याला जर दिशा देण्याचं काम जर कुणी समर्थपणे करू शकत असेल तर ते सन्माननीय उद्धव साहेबांचं नेतृत्व आहे. आज महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की अनेक लोक ही त्या ठिकाणी सत्तेच्या दबावाला बळी पडून किंवा स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या ठिकाणी उड्या मारतायत, बाहेर पडतायत आणि सत्ताधाऱ्यांमध्ये जाऊन सामील होत आहेत. परंतु त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून कोणत्याही निवडणुका नसताना देखील त्या ठिकाणी संघर्ष निवडण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे मी माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं त्यासाठी अभिनंदन करतो की अत्यंत अडचणीच्या काळामध्ये, पडत्या काळामध्ये त्या ठिकाणी उद्धव साहेबांच्या बरोबर त्या ठिकाणी आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना त्या ठिकाणी बळकट करण्यासाठी काम करणार आहोत.
काँग्रेस महाविकास आघाडीमध्ये राहणार आहे का? आणि बरेचसे काँग्रेसी शिवसेनेमध्ये येण्याच्या देखील तयारीत आहेत.
मी आता इकडे इकडे मातोश्री लाय बाईट सुरू आहे.
अहिल्यानगरमधील बहुतांशी आमचे जे सगळे सहकारी आहेत ते आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत.
हां हां.
हा प्रवेश करण्यामागे काही कारणं निश्चितपणानं आहेत. स्थानिक पातळीवरचं जे काही आमच्या इथली परिस्थिती राजकीय आहे ही त्यासाठी महत्त्वाची आहे आणि हिंदुत्व हिंदुत्वाचा जो विषय आहे तो विषय आम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. काही लोक महाराष्ट्रामध्ये हिंदुत्वाला त्या ठिकाणी चुकीच्या दिशेने घेऊन जाण्याचं काम करतायत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आता जी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली त्यावेळेला अहिल्यानगर शहरामध्ये एक अत्यंत किळसवाणा प्रकार घडला. कुविख्यात गँगस्टर लॉरेन्स बिश्नोई याच्या प्रतिमा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये झळकवल्या काही प्रवृत्तींनी. अरे हे म्हणजे काय हिंदुत्व होऊ शकत नाही, हा विचार होऊ शकत नाही. शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार असणारा महाराष्ट्र अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीमध्ये घडणाऱ्या गोष्टीला कदापिही सहन करू शकत नाही. त्यामुळे आम्ही अहिल्यानगरसह महाराष्ट्रामध्ये एक हिंदुत्वाची जी ज्योत आहे, मशाल आहे, ती मोठ्या प्रमाणात पेटवण्याचं काम त्या ठिकाणी करणार आहोत.
यावेळी शिवसेना नेते तथा प्रवक्ते खासदार संजय राऊत, उपनेते साजन पाचपुते, अहिल्यानगर शिवसेना संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे, जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, उत्तर जिल्हाप्रमुख रावसाहेब खेवरे, युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड, उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, युवा सेना जिल्हाप्रमुख प्रशांत भाले, ज्येष्ठ शिवसैनिक रावजी नांगरे, डॉक्टर श्रीकांत चेमटे, किरण बोरुडे, दिलदार सिंग बीर यांसह शिवसैनिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Mumbai.
एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.